शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तान्हाजी लामखेडे, अहिल्यानगर उपसंपादक. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. छत्रपती शिवाजी विद्यालय मेहंदुरी जादूगार पी बी हांडे फाउंडेशन आणि उद्योग श्री ग्रुपच्या वतीने विद्यार्थ्यांचा गौरव. परमपूज्य गुरुवर्य ज्ञानेशानंद शास्त्रीजी महाराजांच्या शुभ हस्ते सत्कार संपन्न. सविस्तर वृत्तांत. अकोला तालुका एज्युकेशन सोसायटी, अकोले, जिल्हा अहिल्यानगर संचलित मेहंदुरी येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात नुकताच जादूगार पी बी हांडे फाउंडेशन यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. उद्योग श्री ग्रुप संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य गुरुवर्य ज्ञानेशानंद शास्त्रीजी महाराज यांच्या शुभ हस्ते हा गौरव समारंभ संपन्न झाला. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाप्रती आवड निर्माण व्हावी, त्यांच्या यशाचे कौतुक त्यांच्या यशाचे कौतुक व्हावे आणि त्यांना भविष्यात अधिक मेहनत घेण्यासाठी प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने फाउंडेशनतर्फे दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जादूगार पी बी हांडे फाउंडेशनचे अध्यक्ष पी बी हांडे सर, उद्योजक विकास बंगाळ, विकास अरोटे, पत्रकार मंडलिक साहेब आणि विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र सोनवणे सर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचे यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना ज्ञानेशानंद शास्त्रीजी महाराज यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले, तसेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. पी बी हांडे सरांनीही फाउंडेशनच्या कार्याची माहिती दिली आणि विद्यार्थ्यांना सातत्याने ज्ञानार्जन करण्याचे आवाहन केले. या सत्कार सोहळ्याला शिक्षक वृंद, विद्यार्थी वृंद आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन उपशिक्षिका सोनवणे मॅडम यांनी केले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तान्हाजी लामखेडे, उपसंपादक, अहिल्यानगर.